नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. प्रभू श्रीरामाच्या पावन पदस्पर्शाने धन्य झालेली बहेनगरी भक्तिरसाने न्हावून निघाली आहे. श्रीराम आषाढी पालखी व दिंडी सोहळ्याच्या आगमनाने परिसर भक्तिमय झाला असताना बहे व हुबालवाडी येथील पंढरीच्या वारीसाठी येणाऱ्या भाविकांची आरोग्याची काळजी जपत पाच हजार लिटर क्षमतेच्या गरम पाण्याच्या बंबाचे लोकार्पण करण्यात आले. भाविकांच्या सेवेसाठी उभारलेले हे पवित्र योजनेचे केंद्र सेवाभाव, श्रद्धा आणि प्रेमाचे जिवंत प्रतीक बनले. दिवस रात्र चालणाऱ्या वारकरी सेवेचे हे नवे अध्याय प्रभू श्रीरामाच्या करुणामय आशीर्वादाची साक्ष देतात. बहेनगरीतील नागरिक व कार्यकर्त्यांनी अत्यंत भक्तिभावाने ही सेवा उभारून वारीच्या लाखो पावलांना उबदार स्पर्श देण्याचा संकल्प व्यक्त केलाय. प्रभू श्रीरामाचे नामस्मरण, विठ्ठलाचे नामस्मरण, दिंडीचा निनाद आणि भक्तीचा आविष्कार अशा पवित्र वातावरणात सेवापूर्तीचे हे कार्य भाविकांच्या मनाला दिलासा देणारं ठरलंय. यावेळी माजी R T O officer Ramesh Patil, Maharashtra राज्य ट्रॅक्टर मालक ओनर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष सुनील पाटील, माजी सरपंच सुधीर रोकडे, प्रकाश कणप, लालासो देशमुख, भगवान दमामे, अनिल पाटील, दिनकर पाटील, रवींद्र बडवे, हनुमंत नावडकर, राजेंद्र जेराकली, अरुण सावंत, राजू माळी यांच्यासह गावातील युवक व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बहेभूमीमध्ये विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज क्षेत्र नारायणपूर यांच्या कृपा आशीर्वादाने हे चौदावं वर्ष क्षेत्र औदंबर कुंडल ते नारायणपूर पायी दिंडी सोहळा अखंडपणे चालू आहे. आणि या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातूनच या रामाच्या भूमीतून श्रीराम आषाढी पायी दिंडी व पालखी सोहळा क्षेत्र रामलिंग बेट बहे उबालवाडी ते पंढरपूर सन दोन हजार चोवीसला चालू केला. या माध्यमातून पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी चांगल्या प्रकारे गावातून प्रतिसाद मिळाला. पाचशे ते सातशे लोक सहभागी होते. कोणाकडंही या ठिकाणी रुपये घेतला जात नाही. या ठिकाणी मोफत भव्य पायी दिंडी सोहळा म्हटलं तर काय हरकत नाही. आणि गेले चौदा वर्ष हे सेवेकरी जे सहभागी असतात त्यांच्या माध्यमातून गावातून जे कर्तृत्वान जे आपल्या करिअर निर्माण ज्यांनी केलं त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे योगदान मिळतं त्या योगदानाच्या माध्यमातून क्षेत्र औदंबर कुंडल ते नारायणपूर या पायी दिंडी सोहळ्यामध्ये एक दोन युनिट की ज्या त्या गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक गावाला वाटतं आपलं गाव निर्मल असावं, हागणदारी मुक्त असावं, पण आपण दिंडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घाण जी करतो ते घाण होऊ नये म्हणून एक दोन युनिट ज्याचं बजेट आहे अकरा ते बारा लाख रुपये असं लोकवर्गणीच्या माध्यमातून माधुगरीच्या माध्यमातून ते तयार केलं. त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारे रथ आहे, गरम पाण्याचा बंब होता आणि तो वाढणारी संख्या गृहीत धरून कमी पडल्यानंतर श्रीराम आषाढी पायी दिंडी सोहळा सन दोन हजार पंचवीस या माध्यमातून त्या ठिकाणी जे वर्गण जमा झाले, जिने योगदान दिलं, त्या योगदानाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाण्याचा म्हणजे ज्याची क्षमता पाच हजार लिटरची आहे, पाणी तापवायची क्षमता आहे ती एक हजार लिटरची आहे. जे सकाळपारी महिला रात्री बारा वाजेपर्यंत जे जागरण करत होत्या तो त्रास कमी होईल, पाणी तापोरांचा त्रास कमी होईल. एक दोन तासामध्ये पाचशे ते लोक पाचशे ते सहाशे लोक आंघोळ करतील अशी व्यवस्था केली. आणि ही व्यवस्था होत असताना सगळं बहे उबालवाडी पंचक्रोशी जवळजवळ श्रीराम आषाढ दिंडीमध्ये चोपन्न गावं सहभागी होती. त्या चोपन्न गावाचा सहभाग हा लाख मोलाचा लाख तोलाचा आहे. तो गृहीत धरून त्या ठिकाणी हे जे योगदान मिळालं ते लाख मोलाचा लाख तोलाचा आहे. आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा होत असताना आनंद वाटतोय की जे बहे गावाने योगदान दिलं ते योगदान इथून पुढे असंच व्हावं आणि जे समाज उपयोगी, कारण शेवटी प्रपंच करत असताना स्वतःच्या प्रपंचासाठी कोणी जप धडतो पण समाजासाठी कोण धडपडत नाही. हे समाजासाठी होणारं कार्य आणि ते कार्य पाहून मिळालेलं जे योगदान, त्या योगदानाच्या माध्यमातून जी वास्तू उभा राहिली आणि या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने जे उपस्थित त्या सर्वांचंच या दिंडी सोहळ्याच्या दोन्ही दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून त्यांचं मनपूर्वक अगदी अभिनंदन म्हणण्यापेक्षा त्यांच्या ऋणामध्ये राहू असंच ऋण इथून पुढे आपण करावं आणि जे दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होते त्यांना आशीर्वाद तुमचा राहावा हेच या ठिकाणी प्रभू रामाच्या सद्गुरू अण्णा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त, जय श्रीराम, जय श्रीराम. असेच आशीर्वाद राहावा.
रामकृष्ण हरी. श्रीराम आषाढी पायी दिंडी अ, गेल्या वर्षीपासून दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे दोन वर्ष झाली, तिसरं वर्ष होणार आहे. तर दोन त्या दिंडीच्या माध्यमातून लोकांनी दिलेल्या वर्गणीतून अ, बंब अ, तयार गरम पाण्याचा बंब तयार केलेला आहे. ते लोकांना गरम पाणी देण्याची सोय, अ, प- दिंडीला येणाऱ्या लोकांना गरम पाणी, वयस्कर माणसं असते त्यांना अ, जे गरम पाण्याची सोय असले आणि संडास अ, संडासची सोय, असं दिंडीचं वैशिष्ट्य आहे. आणि लोकांना अ, अ, मोफत येणं जाणं सगळं त्या अ, दिंडीमार्फत होते. ह्या दिंडीतून लोकांना सेवा आणि जनजागृती, ज- लोकांना संस्कृती जपण्यासाठी हा सोहळाच आम्ही अ, तयार केला आहे. पदपा अ, श्रीराम अ, राम लक्ष्मण हनुमान हे राम रामलिंग बेटावर येऊन इथं साक्षात देव गावात अ, बेटावर येऊन गेले, त्यांची अ, हे जाणीव ठेवून आम्ही ही पंढरीला वारी नेत आहे.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.